नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभदा ट्रेलर्स व शेती अवजारे ह्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बोध यंत्र. हे यंत्र ऊसाला माती लावण्यासाठी वापरतात, बघू शकता आपण. हा जो पत्रा दिलेला आहे, हा पत्रा तुम्ही बघू शकता, हा ॲडजस्टेबल आहे. तुम्ही साधारणतः एक साडेपाच ते पावणे सहा फुटापर्यंत बोध पाडू शकताय. ॲडजस्टेबल आहे, पाहिजे तसे होल दिलेले आहेत ॲडजस्ट करायला. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या अवजाराचा असा आहे की <clears throat> हे अवजार टू इन वन आहे आणि तुम्ही कुळवू पण शकता. कुळवाची पट्टी पण दिलेली आहे आपण वर, बघू शकता. कुळवाची पट्टी वापरण्यासाठी तुम्हाला हा पत्रा काढून ठेवावा लागेल आणि ती पट्टी ह्या मांड्यांना फिट करावी लागेल. आणि फिटिंगसाठी खाली आपण दिलेला आहे, होल पाडलेले आहेत खाली, ते मातीत रुतले त्यामुळे दिसत नाही आहे. हे बघा, इकडे बघू शकता स्पष्टपणे. हे बघा, होल मारलेत, असं त्रिकोण दिलेला आहे खाली, त्याला होल मारलेत आपण. हा पत्रा काढून तो पासाची पट्टी ह्याच्यावर लावून टाकायची खाली, तुम्हाला रान कुळवता येईल ते. असं हे टू इन वन अवजार आहे. माती उकरण्यासाठी पुढे दात पण दिलेला आहे आपण ह्याला, जाड जाड प्लेटमध्ये येतो हा दात. हे छोट्या ट्रॅक्टरसाठी यंत्र आहे. ह्याला आपण चार एम एम ची प्लेट वापरलेली आहे, बघू शकता. दोन्ही बाजूने ॲडजस्टेबल आहे हा पत्रा, पुढच्या बाजूने आहे, मागं पण होल दिलेले आहेत आपण.
हे अवजार जर कोणाला घ्यायचा असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करावा. धन्यवाद.